IB7 news, आवाज नव्या युगाची. जामोद सबयार्डवर भुईमुंग खरेदीचा शुभारंभ. कृषी उत्पन्न बाजार समिती जळगाव जामोद अंतर्गत जामोद सबयार्डवर भुईमुंग खरेदीचा शुभारंभ काल 16 एप्रिल बुधवारला कृषी उत्पन्न बाजार समिती जळगाव जामोदच्या आवजीसिद्ध महाराज उपबाजार आवार जामोद येथे हंगाम 2024-25 भुईमुंग शेंग या शेतीमालाचा उघड लिलाव पद्धतीने शेंग खरेदीचा समितीचे माननीय सभापती प्रसेनजित पाटील यांच्या शुभ हस्ते शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी प्रथम शेतकरी म्हणून करीम खान सुभान खान, राहणार जामोद यांच्या भुईमुंग या शेतीमालाला जाहीर लिलावामध्ये रुपये 6211 प्रति क्विंटल भाव देण्यात आला. त्यांचा मान्य सभापती यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच इतर शेतकऱ्यांना रुपये 6000 ते 6611पर्यंत बाजार भाव मिळाला आहे. समितीचे माननीय उपसभापती प्रशांत अवसरमोल यांच्या हस्ते समितीचे मापारी कृष्णा गवई आणि माननीय संचालक दत्ताभाऊ पाटील यांच्या हस्ते व्यापारी विजय राठी यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी संचालक मनोज राठी, माणिक वाघ, शैलेश दैया, पुरुषोत्तम राठी, रवींद्र गांधी, दीपक झवर, आशिष केला, सुरेंद्र घोडे ह्या व्यापारी मंडळी हजर होती. तसेच परिसरातील बऱ्याच शेतकऱ्यांनी आपला भुईमुंग विक्रीस आणलेला असून उघड लिलावाचा फायदा घेऊन सर्व शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले आहे. तसेच माननीय सभापती यांनी परिसरातील सर्व शेतकऱ्यांनी जामोद या सबयार्डवर दर बुधवार व शनिवार रोजी आपला भुईमुंग व शेतमाल विक्रीस आणून संधीचा फायदा करून घ्यावा असे आवाहन केले.